राजेंद्र जगन्नाथ दडस, राहणार टाकेवाडी, तालुका माण, जिल्हा सातारा. या ठिकाणी माझे या ठिकाणी 900 झाडं आहेत डाळिंबची, आता बाग धरलेली आहे. त्या 900 झाडामध्ये एक 10-12 ठिकाणी मी असे सिंगल खोड पद्धत केली आहे काय काय झाडांना. त्याचा असा फायदा होतो सिंगल खोडचा की गर्दी होत नाही जास्त अशी फांद्यांची आणि सिंगल सिंगल स्टंप राहिल्यामुळं अशी पसरून आणि तुटाक तुटाक फळं होतात. सगळ्या फळांना सूर्यप्रकाश मिळतो, सगळ्या फांद्याला सूर्यप्रकाश मिळतो काडीला आणि औषध सगळी ठिकाणी पोचतं.
औषधी वस्तू.
आणि दुसरी गोष्ट, त्यामुळं काय होतं, शायनिंग राहतो, माल मोठा राहतो आणि उत्पादन चांगलं मिळतं, मोठ्या प्रमाणात मिळतं. आणि सिंगल खोडला तुम्हाला खाली तुम्ही हे टाकू शकता, क्रॉप कवर खाली बुडक्यात टाकला की त्यानं तुम्हाला ही होणार नाही. असं पानफोक आहेत ना, तर हे आमचं हे बघा, असं क्रॉप कवर तुम्ही टाकू शकता. त्यामुळे पानफोकाची संख्या एकदम नगण्य कमी प्रमाणात येते. एका झाडाला आपण 20 किलोच्या ॲव्हरेज पकडलेलं आहे.
किती वर्षात झाड आहे?
हे आता तीस दुसरा भार आहे.
दुसरा.
हां, 3 वर्ष झाली झाडाला. 20 किलो माल एका झाडाला निघणार आहे सरासरी ॲव्हरेज होतं 20 ते 25 किलो. आपले 900 झाडं आहेत, नाही म्हणलं तरी 20-22 टन माल निघेल अशी अपेक्षा आपली. 150 रुपये दरम्यान जाईल. आज व्यवहार होईल त्याचा 180 ते किंवा 155 दरम्यान व्यवहार होईल. खोडपद्धतीला तुम्ही वर्षात भार धरू शकता, वर्ष एक वर्ष झालं की भार धरू शकता. 18व्या महिने तुम्ही माल तोडू शकता, हार्वेस्टिंग करू शकता एक खोडपत्तीला. खोडपत्तीने तुम्ही घन लागवड करू शकता. आता माझी 8 बाय 5 आहे, 9 बाय 6 आहे, 8.5 बाय 6 आहे, 10 बाय 6 5 आहे.
योग्य कोणची वाटते?
वेगवेगळ्या 9 बाय 6 सगळ्यात योग्य लागवड. एक 9 बाय 6 योग्य लागवड.
9 बाय.
जास्त 2-2 3-3 एकर लावण्यापेक्षा 1 एकरच बाग लावली आणि 1 एकरामध्ये तुम्ही घन लागवड केली की नाही 9 बाय 6मध्ये, तर तुम्ही 3 एकराचं उत्पादन 900 झाडं बसते ती. 3 एकराचं उत्पादन तुम्ही एका एकरामध्ये काढू शकता. त्याचा फायदा असा होऊ शकतो की तुम्ही 10 वर्षाचं उत्पादन तुम्ही 3 वर्षात किंवा 4 वर्षात काढून मोकळं होतं, 5 वर्षात. कमी वेळेत जास्त उत्पादन काढून जरी तेल आला भविष्यात किंवा मररोग आला तरी त्याचं सुखदुःख वाटायची काय गरज नाही, शेतकरी लॉसमध्ये जाऊ शकत नाही.